आणि बातमी राजकीय वर्तुळातून. शरद पवारांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे आणि अजित पवारांकडून शरद पवारांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. नवी दिल्लीत पवारांच्या निवासस्थानी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Ajit Pawar यांच्यासह प्रमुख नेते Sharad Pawar यांच्या दिल्लीतील निवासस्थानी पोहोचले होते. Sharad Pawar यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाचं औचित्य साधून Ajit Pawar शरद पवारांच्या भेटीसाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी निवासस्थानी पोहोचले होते. तर Ajit Pawar यांच्यासह त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, मुलगा पार्थ पवार, त्याचबरोबर सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, त्याचबरोबर छगन भुजबळ सुद्धा इथे उपस्थित होते. शरद पवारांची भेट घेतल्यानंतर Ajit Pawar हे घराबाहेर पडल्यानंतर पत्रकारांनी त्यांच्या भोवती गराडा घातल्याचंही पाहायला मिळालेलं आहे. आणि या निमित्तानं आता पुन्हा एकदा काका पुतण्याची भेट झालेली आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर राष्ट्रवादीचे दोन गट पडले, एक Sharad Pawar गट आणि एक Ajit Pawar गट. अजित पवारांना राष्ट्रवादीचं चिन्ह आणि पक्षाचं नाव मिळालं आणि त्या तेव्हापासूनच खरं तर अजित पवारांमध्ये आणि शरद पवारांमध्ये एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात होते, टीका टिप्पणी केली जात होती. कित्येकदा पवार कुटुंबातला वाद हा चव्हाट्यावर आलेला पाहायला मिळत होता. विधानसभा निवडणूक असो, लोकसभा निवडणूक असो, बारामतीत हाय व्होल्टेज ड्रामाही पाहायला मिळाला होता. आणि आज शरद पवारांचा वाढदिवस आणि हेच निमित्त, त्यामुळे आता Ajit Pawar हे शरद पवारांच्या भेटीला गेले होते, शुभेच्छा देण्यासाठी पोहोचले होते. त्यांच्यासोबत सुनेत्रा पवार, त्याचबरोबर पार्थ पवार आणि छगन भुजबळ आणि प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे सुद्धा उपस्थित असल्याचं पाहायला मिळालंय.
जो है जन्मदिन है, तो हम सब लोग, अजीत दादा, प्रफुल्ल पटेल, हम सब लोग जो है उनको शुभकामना देने के लिए आए थे और बहुत अच्छी बातचीत हुई.
पवार साहब का जन्मदिन बारह दिसंबर को हम हर साल उनको शुभकामनाएं देते हैं, उनका आशीर्वाद लेते हैं और उनकी अच्छा आरोग्य रहे, उनका नेतृत्व महाराष्ट्र को और देश को हमेशा मिलता रहे, यही हम प्रार्थना करते हैं और उसी के तहत आज हम यहाँ आए हैं.